सोडून द्या, ते तर सोबत होते, पण स्वपक्षीयांनी जितका जोर लावला की रात्री रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत गल्ल्या गल्ल्या फिरले, पण तरी या सर्व मतदारांनी, या आमच्या बांधवांनी चिंटू भाऊचा विजय हा निश्चित केला होता. त्यामुळे चिंटू भाऊ हा विजय आहे आणि तो भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच राहणार आहे.
Achalpur प्रभाग क्रमांक 10 मध्ये सध्या आलेलो आपण. सध्या 10 मध्ये पाहून राहिलो की जे चंदू बहुरिया आहेत आणि जे इंगळेची सीट होती, इथं पाहिलं आपण की एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं जल्लोष चालू आहे. आणि एक उपक्रम इथं महत्वाचं म्हणजे एक उपक्रम असा ठरवला की चिंटू बहुरिया जे आहेत यांची हालत पाहून राहिले तुम्ही, याच्यानुसार यांच्या बहिणीनं लड्डूचे सेम टू सेम वजन केलंय. बहिणीचं प्रेम एवढं दिसून राहिलं की तुमच्या हालतच्या हिशोबानं लड्डू वाटप करून राहिले, लड्डूले तोललं. काय सांगाल?
माझ्या बहिणीचा संकल्प होता की माझा भाऊ येईल निवडून तर मी त्याला तुला लड्डूने तुला करेल.
अच्छा, तर म्हणजे तुमच्या वेट, तुमचं वेट किती असणार सध्या?
90 ते 100 किलो.
म्हणजे जवळपास एका क्विंटलच्या जवळपास आता लड्डू वाटले, आमच्यासाठी ठेवले की नाही?
हो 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 आहे ना, भरपूर आहे लड्डू.
बरं, आता तुम्ही नवनियुक्त आणि सर्वात आधी खूप खूप शुभेच्छा, तुम्ही नगरसेवक झाले आणि पुढे भविष्यात तुम्ही खूप चांगले आणखी वाढो. पण आता नगरसेवक झाल्यानंतर एक कल्पना येते की आपल्या वार्डामध्ये हे काम होतं की आता आल्याबरोबर मला आल्याबरोबर तुम्ही जे आश्वासन सुद्धा दिलेलं असणार मतदारांना की आल्याबरोबर हे काम पहिलं करेल.
सर्वात पहिले मी पाण्याची अडचण दूर करेल. जिथे पाणी पोहोचत नाही नगर परिषद, तिथे आम्ही बोरचं सुविधा करून देऊ.
बोरची सुविधा.
हा हा
बरं, आणि महत्वाचे आता प्रभागातले आपले कोणकोणते कामं पेंडिंग आहेत असे की आता आता तर आपण नगरसेवक झालोच, आता आपल्या स्वतःलाच करणं आहे ते, तर कोणकोणते काम आहेत असे?
हो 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 रस्ते बाकी आहे एरियामधले आणि नाल्या पण बाकी आहेत. स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे, हाय मार्क्स लावायचे आहेत भरपूर ठिकाणी. पाण्याचा प्रॉब्लेम तर आहेच कम्प्लीट.
बरं, जवळपास दादांनी सांगितलं एक प्रभागातले जे कामं राहतात, तुम्ही आता तुमची पत्नी आहे, हात गळ्यात टाकून आहे, एवढे मोठे सगळे जेंट्स आहेत, काय सांगाल, काय वाटते आनंद?
बहुत खुशी लग रही, कोई शब्द ही नहीं मेरे को बयां करने के लिए. आज उनके से आज मेरे को इतनी पहचान हो रही, इतने सभी भाभी चाची जो भी है सब सब बोल रहे हैं, बहुत खुशी लग रही.
मित्रमंडळीमध्ये काय सांगाल दादा, चिंटू दादाबद्दल? एक स्वभाव आहे, एक मित्रता होती तुमची आणि निवडून येईपर्यंतचा जो काय कार्यकाळ कसा राहिला?
चिंटू भाऊ सारखा दिलदार, हा म्हणजे शब्द नाही आहे त्यासाठी बोलायला. आणि त्याला पाळासाठी पार्ट्यांनी एळी चोटीचा जोर लावलं होता, पण आमचा जो यंग वर्ग आहे, यंग वर्गाने दाखवलं का पैसा सगळं काही नाही आहे, बिगर पैशाने काम होऊ शकते.
बरोबर बरोबर. आणि चिंटू दादांसोबत जे नेहमी खंबीर पणे उभे राहिलेले त्यांचे मित्र असतील, आशिष दादा, काय सांगाल चिंटू भैयाबद्दल? आता निवडून तर आले आता.
बघा, चिंटू भाऊ हे माझे मित्र नाही तर माझा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे. आणि त्याला निवडून द्यासाठी मीच नाही तर प्रभागातील प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मित्रांनी, प्रत्येक मतदारांनी अतिशय जोमाने काम केलं. तुम्ही बघू शकता की जेवढं लीड म्हणजे दुसऱ्या क्रमांकाच्या व्यक्तीला जेवढं मतदान नाही तेवढ्या लीडनं चिंटू भाऊ निवडून आला. याचा अर्थ मतदारांनी अतिशय प्रेम चिंटू भैयावर दाखवलं आहे. आणि मला विश्वास आहे की चिंटू भाऊ हे मतदारांनी दाखवलेल्या विश्वासावर प्रामाणिक ठरतील आणि ते प्रत्येक मतदाराचं काम करतील. मला माहिती आहे, ज्यावेळेस पासून चिंटू भाऊ हा भाजपचा सच्चा कार्यकर्ता आहे, पण चिंटू भाऊला तिकीट मिळू नये यासाठी पार्टीतल्याच बऱ्याचशा व्यक्तींनी प्रयत्न केले. चिंटू भाऊंना तिकीट नाही मिळाली, तिकीट नाही दिली याबद्दल मी पार्टीचे आभार मानतो, कारण चिंटू भाऊ अपक्ष होता. त्यामुळे पार्टीच्या, त्यानंतर जे बाकीच्या पक्षाचे लोक असतील, सामान्य मतदार असतील, त्यांनी सर्वांनी ठरवलं होतं की चिंटू बोहरियाला तिकीट नाही मिळाली तरी चिंटू बोहरियालाच आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि चिंटू भाऊला पाडायसाठी आमदार असतील, खासदार असतील, बाकीच्या पक्षातले सोडून द्या, ते तर सोबत होते, पण स्वपक्षीयांनी जितका जोर लावला की रात्री रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत गल्ल्या गल्ल्या फिरले, पण तरी या सर्व मतदारांनी, या आमच्या बांधवांनी चिंटू भाऊचा विजय हा निश्चित केला होता. त्यामुळे चिंटू भाऊ हा विजय आहे आणि तो भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच राहणार आहे, त्याबद्दल दुमत नाही. आणि सर्व मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी भरघोस मतांनी चिंटू भाऊला निवडून दिलं. धन्यवाद.
सोबतच ते तुमची बहीण कुठे आहे जिनं पूर्ण लड्डू उपक्रम केला की एका क्विंटलच्या हिशोबाचा माणूस तेवढेच लड्डू, हे त्यांची बहीण आहे. म्हणजे किती आनंद की एका एका क्विंटलचा म्हणजे 100 किलोचा माणूस आहे, 100 किलोचे लाडू तुम्ही दान केले, सगळ्यांना प्रसाद म्हणून दिले आणि आपला भाऊ हा नगरसेवक निवडून आला, काय वाटतं?
खूप छान वाटते, खूप आनंदित आहे मी. आणि हे सगळं सगळ्यांच्या सहयोगानंच झालंय, म्हणून म्हणजे सगळ्यांचा मान ठेवलाय मी, त्यांच्यासाठी केलाय.
बरं, 1 क्विंटल लड्डू म्हणजे काय विचार करून तुम्ही विचार केला की जसं बा 1 क्विंटलचा लड्डू आहे?
नाही, म्हणजे असं आहे की आता खुशी कशी जाहीर करायची. आता माझ्या भावाचं मला असं वाटलं की जिंकून आला म्हणजे मी हा, मन्नत होती.
मन्नत होती तुमची. मन्नत होती.
हा.
सोबतच हे दादा आहेत, शरद भाऊ काकडे, जे एकदम चिंटू भाऊ सोबत नेहमीच आपण पाहिलं त्यांना. काय सांगाल चिंटू भैयाच्या विजयाबद्दल, काय सांगाल?
चिंटू भाऊ हे आमच्या मनात सुरुवातपासूनच बसले होते आणि जेवढे प्रभागामधले जेवढे मतदार आहे त्यांनी खूप प्रयत्न केले आणि हे ठरवलं होतं का जो व्यक्ती गरीब आहे आणि सर्वांना मिळून आहे त्यांना कोण्याही पद्धतीनं म्हणजे एकदम निवडून आणणे म्हणजे आणणे आणि पूर्ण पब्लिकने आणि मतदारांनी तसं केलं आणि चिंटू भाऊला खूप मतांनी निवडून.
माहौल है यहाँ पे, लोगों ने अच्छा सहयोग किया चिंटू भैया का और काफी मतलब वोट के अलावा भी लोग चाहते हैं चिंटू भैया को. वो अच्छा भैया, लोगों ने सहयोग, सबके सहयोग से ऐसी बढ़िया जीत हुई है. आगे चिंटू भैया भी लगे रहेंगे सभी के लिए और सभी लोगों का सहयोग भी लगा रहेगा, आगे बढ़ते रहेंगे अपन अपने क्षेत्र के विकास के लिए, डेवलपमेंट के लिए काफी अच्छा है.
एक मिनट निकालो.
हमको खाने नहीं आता तो.